हॅलो छोट्या दोस्तांनो, हाय. बाहेर काय गणपतीचा माहोल तयार झालाय ना, सगळीकडे ढोल ताशे वाजतायत, प्रॅक्टिसेस चालू आहेत. तुम्हालाही वाजवावं असं वाटत असेल ना असं काहीतरी, हं? तर माझ्याकडे एक आयडिया आहे. हं? आपण आपल्या घरी जे गणपती बाप्पा येणार आहेत त्यांच्या आगमनाची तयारी तुमची चालूच असेल, तर त्याच्यामध्ये अजून एक तयारी करूयात आपल्या घरच्या ढोल ताशांची. आपण चिकूपिकूच्या पुस्तकात वाचलंय ना, तुम्ही तर काहीतरी अक्षरं दिसली असतील, धा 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 धा, बरोबर? तर त्याच अक्षरांपासून आम्ही एक छान रिदम तयार केला जो आपण नेहमी बाहेर ऐकतो ढोल ताशांमध्ये. ओके, तर तुम्ही पण माझ्याबरोबर हा रिदम वाजवणार? सगळ्यांना, आई बाबा आजी आजोबा मित्रमंडळी सगळ्यांबरोबर तुम्ही हा रिदम वाजवू शकता. ओके, आणि त्यासाठी वाद्य हवीत असं अजिबात नाही. आम्ही काय काय घेतले बघ बघायचंय. इकडे बादली आहे, इकडे डब्बा आहे, अजून काय काय वेगवेगळ्या गोष्टी वापरून आपण रिदम तयार करणार आहोत. तर बघूयात मग हा रिदम काय आहे. चला तर मग. अरे पण आपली अजून वाद्य कुठं आहेत?
अरे, माझ्या पेटीत आहेत.
ओ, तू देतेस का मग?
हो.
वा, बघा आपल्याकडे डब्बा आहे. आपण हा डब्बा वापरतो ना खाऊचा, पोळ्यांचा, खाऊचा, बादली. आई वापरते का रे कधी? लाटणं हातात घेते? लाटणं आहे. इकडे तुमच्या लहानपणीच्या खेळण्यातल्या ड्रम्समधल्या काठ्या आहेत. मागे बघा काय मिराता, इकडे खलबत्ता. बघू आता या सगळ्याचा वापर करून आपण काय काय करू शकतो. इकडे स्टूल आहे, इकडे पेटी आहे. हं? तर चला तर मग करूयात का सुरुवात? त्याचे बोल काय होते रे त्या? आपण काय वाजवणार होतो ढोल ताशाचा रिदम? त्याचे बोल मी त्याच्यात लिहिले होते. शाबाश. धा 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 ता धा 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 ता. चला मग करूयात सुरू. गणपती बाप्पा मोरया. हे धा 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 ता धा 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 धा. धुम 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 ता धुम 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 ता धुम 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 ता धुम धुम. नेक्स्ट. तक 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 ता धा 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 तक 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 ता. नेक्स्ट.
तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा हे सगळं वाजवून बघा आणि खाली दिलेल्या नंबरवरती तुमचा व्हिडिओ आम्हाला नक्की शेअर करा. गणपती बाप्पा मोरया.